मराठी व्याकरण क्रियापद. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. क्रिया म्हणजे कृती तर पद म्हणजे शब्द होय. उदाहरणार्थ, करण क्रिकेट खेळतो. या वाक्यामध्ये खेळतो हे क्रियापद आहे. क्रियापद हे सर्वसाधारणपणे वाक्याच्या शेवटी येते, पण काही वेळा ते वाक्यात इतर ठिकाणी कोठेही येते.
उदाहरणार्थ, एक प्रतिभा कविता म्हणते. दोन सोहम आंबा खातो. या वाक्यामध्ये म्हणते व खातो ही क्रियापदे वाक्याच्या शेवटी आलेली आहेत. तीन तुम्ही वांगी आणा छान सुरेख. चार का रडतोस बाळ या वाक्यामध्ये आणा व रडतोस ही क्रियापदे वाक्याच्या मध्ये आलेली आहेत. पाच करील मनोरंजन जो मुलांचे, जडेल नाते प्रभूशी तयाचे. सहा नको मला तुमचे आमंत्रण. या वाक्यामध्ये करील, जडेल व नको ही क्रियापदे वाक्याच्या सुरुवातीला आली आहेत. एक रिकाम्या जागी योग्य क्रियापद निवडा. पाखऱ्या सर्वात पुढे धावत रिकामी जागा. एक आहे, दोन होता, तीन होती, चार पर्याय एक व दोन. बरोबर उत्तर चार, पर्याय एक व दोन. दोन शब्दांच्या जातीनुसार गटात न बसणारे पद ओळखा. एक या, दोन जा, तीन का, चार खा. बरोबर उत्तर तीन का. तीन मी चित्रकला स्पर्धेत भाग रिकामी जागा. अ घेतला, ब घेईन, क घेते, ड येते. बरोबर उत्तर अ, ब, क व ड. चार सौरभ पुस्तके रिकामी जागा या वाक्यात कोणते क्रियापद अचूकपणे बसणार नाही? एक चाळतो, दोन वाचतो, तीन बघतो, चार जाणतो.
बरोबर उत्तर चार, जाणतो. पाच. आधी रिकामी जागा मग रिकामी जागा ही म्हण पूर्ण करण्यासाठी योग्य क्रमाने येणारी क्रियापदाची जोडी निवडा. एक, सांगितले ऐकले. दोन, केले आणले. तीन, केले सांगितले. चार, सांगितले केले. बरोबर उत्तर तीन, केले सांगितले. सहा. आजीने सांगितली रात्री मला गोष्ट या वाक्यातील क्रियापद ओळखा. एक, सांगितली. दोन, गोष्ट. तीन, रात्री. चार, मला. बरोबर उत्तर एक, सांगितली. सात. दिलेल्या पर्यायातून क्रियापद नसलेला पर्याय ओळखा. एक, बोल. दोन, डोल. तीन, खोल. चार, गोल. बरोबर उत्तर चार, गोल. आठ. गटात न बसणारे पद ओळखा. एक, गाड. दोन, झाड. तीन, पाड. चार, माड. बरोबर उत्तर दोन, झाड. नऊ. त्या परीस लगीनचं कुठे ठरते का बघू या वाक्यातील क्रियापद कोणते? एक, लगीनच. दोन, परीस. तीन, ठरतंय. चार, कुठं. बरोबर उत्तर तीन, ठरतंय. दहा. मी रोज पहाटे फिरायला जातो या वाक्यातील क्रियापद कोणते? एक, पहाटे. दोन, जातो. तीन, फिरायला. चार, मी. बरोबर उत्तर दोन, जातो.